पण जेव्हा श्रीकृष्ण भगवान परमात्म्यासमोर अश्वत्थाम्याला उभं केलं, द्रौपदीला बोलवलं गेलं आणि द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी सांग याला काय शिक्षा करायची, याला काय दंड द्यायचा, याला हत्तीच्या पायाखाली द्यायचं का याच्या उसासारख्या महाराज तुकडे करायचे, तू सांगशील ती दंड याला देतो, सांग काय करायचं. पहा शिका तिच्या तिच्याकडून. द्रौपदीने काय सांगितलं? द्रौपदीने सांगितलं, माझे पाच मेले, माझे पाच मुलं गेले, मला किती दुःख झालं, पण हा जो अश्वत्थामा आहे हा एकटा आहे, त्याच्या आईचा हा एकटा आहे, आणि याला मारल्यानंतर त्याच्या आईला दुःख होईल म्हणून त्याला सोडून द्या. याला दया म्हणतात. कळलं का? याला दया म्हणतात. हो. त्या यौवनाने नाथबाबांच्या अंगावर महाराज यौवन अंगावरी थुंकला तरी सुद्धा प्रसाद देऊनी मुक्त केला. याला दया म्हणतात. नाही का? प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, पण कोथळा काढल्यानंतर सुद्धा दया दाखवली. काय दया दाखवली? त्याचं थडगं तिथंच बांधलं खाली आणि तिथून परवानगी दिली गडावरती की जोपर्यंत ही हे थडगं आहे तोपर्यंत या दिवाबत्तीची व्यवस्था गडावरून केली जाईल. याला दया म्हणतात, याला दया म्हणतात. कितीतरी जगद्गुरु तुकोबारायांना ज्या मंबाजी गोसाव्याने महाराज काठीने मारलं, झोडपलं, कपड्याचे चिंध्या चिंध्या केल्या, रक्तबंबाळ केलं, तरी तुकोबाराय कीर्तनासाठी बोलवायला जातात की चला मंबाजी गोसावी, तुम्ही मला एवढं मारलं, मी काय बोलतोय का तुम्हाला, चला कीर्तनाला. याला दया म्हणतात. हे दयेचं एक अंग आहे. पण दयेचं दुसरं एक अंग आहे, कोणतं? कंटकाचे निर्दळण. कंटक म्हणजे दुर्जनाचं निर्दळण करणं हे सुद्धा काय आहे? दयेचंच एक अंग आहे. आईसाहेब, तुम्ही ज्यावेळेस दळण करतात, दळण त्याच्यातलं खडे तुम्ही काय करतात? बाजूला काढतात. तुम्ही ज्यावेळेस मला शेती करतात त्यातलं पिकामधले जे तण आहे काय करतात? निंदून बाजूला काढतात. आपले नख जर कधी वाढले तर शरीर निरोगी राहावं त्यासाठी आपण काय करतो? नखे काढून टाकतो. नाही का? निवडावे खडे तरीच दळण ओज घडे, निवडावे तन शेती करावे राखण, तुका म्हणे नखे काढून टाके जे ते सुखे. मग तसं धर्मरूपी जर कधी शरीर चांगलं करायचं असेल तर महाराज कंटकरूपी हे जे राक्षस आहेत त्यांना नखरूपी जे राक्षस आहेत ते काढले गेले पाहिजे. तनरूपी खडरूपी जे महाराज कंटक आहेत, दुर्जन जे आहेत त्यांचा आपण नाश करायला पाहिजे. निर्दळण हे सुद्धा काय आहे? दयेचं एक अंग आहे. सध्या कायदे कठोर होतात पण त्यांचं परिपालन होत नाही नाना, बरोबर आहे का? कायदे कठोर होतात. दोन हजार एक मध्ये शिमीला बंदी आली. दोन हजार एक मध्ये उच्च न्यायालयाने शिमीला बंदी दिली महाराज, पण तरी सुद्धा शिमीच्या या देशामध्ये महाराज नको त्या प्रकारच्या कारवाया चालू आहेत, विघातक कारवाया शिमी करते. कुठे कायदा आहे पण कायद्याचं मात्र परिपालन नाही आहे. बोफर्स घोटाळ्यामध्ये बोफर्स घोटाळ्यामध्ये महाराज जे काही सापडले होते आरोपी, त्या आरोपीला वर महाराज त्याला फाशी व्हायला पाहिजे होती, परंतु महाराज फाशी झाली नाही, त्याला त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि चॅप्टर बोफर्सची चॅप्टर जी केस आहे ती बंद करण्यात आली. म्हणजे कंटकाचं निर्दळन करत नाही. नाना, तालिबान विमान अपहरणाच्या वेळी सर्वांना माहिती आहे, तालिबान विमान अपहरणाच्या वेळेस महाराज त्यांच्या मागणीला आपण पाठिंबा देऊन, सरकारने, आपल्या मूर्ख सरकारने त्या काळामध्ये पाठिंबा देऊन त्यांचे जे सात अतिरेकी होती ते आपल्याजवळ होते, पण त्यांनी काहीतरी मागणी केली, त्यांना आपण पोचलं काही दिवस, आणि पोचल्यानंतर महाराज त्यांच्या मागणीला महाराज होकार देऊन सातचे सात आतंकवादी त्या काळातले, हो त्या विमान अपहरण सातचे सात आतंकी महाराज आम्ही सोडून दिले. कुठे कायदा करतो पण कायद्याचं परिपालन अजिबात होत नाही, नाही होत ना कायद्याचं परिपालन. हो, तो एक महाराज, तो काय त्याचं नाव, त्याला तर महाराज बिर्याणी खाऊन महाराज वीस वर्ष पोचलं. किती वर्ष? बिर्याणी खाऊन वीस वर्ष पोचलं आणि वीस वर्षानंतर महाराज त्याला सर्रास सोडून दिलं. मग कायदे करायचेच कशासाठी? कायद्याचं महाराज परिपालन, कायदे करण्यापेक्षा जो महाराज कंटक जो असेल, दुर्जन जो असेल त्याचा जागेवर निपात करायला पाहिजे महाराज, त्याचं निर्दळाचं कंटकाचं निर्दळन करायला पाहिजे. बरोबर आहे की नाही? कत्तलखान्याला बंदी हा उच्च न्यायालयाचा आदेश आहे. मग कत्तलखान्याला परवानगी कोण देतं? सरकारच देतं. दारूबंदी आहे की नाही? दारूबंदी आहे. मग दारूबंदी असून सुद्धा दारूचे कारखाने कसं काय चालतात? परमिट कोण देतं? पुन्हा सरकारच देतं. बरोबर आहे? दारूबंदी आहे, कत्तलखाने बंदी आहे, सर्वच बंदी आहे. मग तरी मला गोहत्या बंदी नाही का कायदा? गोहत्या कायदा बंदी आहे, पण तरी सुद्धा महाराज मग गोहत्या चालू नाहीत का? गोहत्या चालूच आहेत. याचा अर्थ असा आहे कायद्याने काही परिणाम होत नाही महाराज. जोपर्यंत.